नमस्कार, या नवीन व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडून नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वाचं पत्र निर्गमित झालेलं असून या माध्यमातून राज्यातील प्रत्येक शाळेला सन चोवीस पंचवीस UDISE plus ऑनलाईन प्रणालीमध्ये शाळेच्या मुख्याध्यापकांनी आपलं नाव, पत्ता, mobile number, G I S location यांची माहिती अद्ययावत अपडेट करण्यासाठीच्या सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. काही शाळांमधील मुख्याध्यापक शिक्षक रिटायर झाले असतील, ट्रान्सफर झाले असतील तर त्याऐवजी हजर झालेल्या मुख्याध्यापक किंवा शिक्षक यांची माहिती ऑनलाईन प्रणालीमध्ये UDISE plus प्रणालीमध्ये अद्ययावत करणं अत्यंत आवश्यक आहे. माहिती जर अपडेट केली नाही, अद्ययावत केली नाही तर शाळांची माहिती भरण्यासाठी UDISE plus प्रणालीमध्ये पण लॉग इन करता येणार नाही. त्याच्यामुळे तुमच्या शाळेतील मुख्याध्यापक बदलले असतील, शिक्षक ऑनलाईन काम करणारे बदलले असतील आणि त्यांची जुनीच माहिती या ठिकाणी असेल तर ही माहिती तुम्हाला अपडेट करावी लागेल, तरच तुम्हाला स्कूल प्रोफाईलमधील जी UDISE प्लसची माहिती आहे ती अपडेट करता येणार आहे. कारण ती माहिती आपल्याला पंचवीस तारखेपर्यंत भरण्यास सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला ही माहिती आपल्याला स्कूल डिरेक्टरी किंवा मॅनेजमेंटमध्ये जाऊन लॉग इन करून त्या ठिकाणी माहिती अपडेट करावी लागेल. यामध्ये मुख्याध्यापकांचं नाव, mobile number, email I D, शाळेची माहिती ऑनलाईन भरणारे शिक्षकांचं नाव, mobile number, email I D यामध्ये आपल्याला बदल करावा लागेल योग्य तो. शाळेचा पत्ता, pin code, mobile number, email I D, website, G I S location, शाळेचे केंद्र, विधानसभा मतदारसंघ, name of the board, affiliation board secondary या शाळांसाठी ही माहिती अपडेट करावी लागणार आहे. माहिती अपडेट केल्यानंतरच आपल्याला स्कूल प्रोफाईलमधील UDISE प्लसची माहिती पा भरता येणार आहे. आता ही माहिती स्कूल डिरेक्टरी किंवा मॅनेजमेंटमध्ये जाऊन कशा पद्धतीने अपडेट करायची या संदर्भातील माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर यासाठी तुम्हाला UDISE plus या वेबसाईटला यावं लागेल. या वेबसाईटला आल्यानंतर अशा प्रकारे वेबसाईट तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला लॉग इन करायचं आहे. Log in for school directory, user management यासमोर तुम्हाला लॉग इन हा ऑप्शन दिसेल, यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केलं की या ठिकाणी शाळेचा UDISE नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा कोड टाकून पण लॉग इन करावं. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे पहा शाळेचा डॅशबोर्ड ओपन होईल. या ठिकाणी मुख्याध्यापकांचं नाव दिसेल, त्यानंतर शाळेची सगळी माहिती या ठिकाणी पहा दिसणार आहे. आता आपल्याला पहा सुरुवातीला प्रोफाईलमधील माहिती पहा भरावी लागेल. म्हणजे जर तुमच्या शाळेचा ईमेल I D वगैरे तुम्हाला बदलायचा असेल तर तुम्हाला माय प्रोफाईलमध्ये जावं लागेल किंवा प्रोफाईल यावरती जाऊन प्रोफाईल यावरती क्लिक करावं. यावरती आपण क्लिक केलं त्या ठिकाणी युजर I D म्हणजे शाळेचा UDISE नंबर दिसेल, मुख्याध्यापकांचं नाव दिसेल, त्यानंतर शाळेचं नाव दिसेल, मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला दिसेल. जर या ठिकाणी ईमेल I D पण दिसत नसेल तर तुम्हाला या ठिकाणी अपडेट ईमेल हा टॅब दिलेला आहे. यामध्ये तुम्हाला जो नवीन ईमेल I D add करायचा असेल तर तो या ठिकाणी टाकून अपडेट यावरती आपण क्लिक करावं, म्हणजे या ठिकाणी ईमेल I D add होईल. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला शाळेची संपर्काची माहिती पहा भरायची असेल, जे नवीन मुख्याध्यापक आलेले असतील किंवा शाळेचं ऑनलाईन कामकाज करणारे शिक्षक बदललेले असेल त्यांची माहिती आपल्याला अपडेट करायची असेल तर हे तुम्हाला कॉन्टॅक्ट डिटेल्स अपडेट यावरती जाऊन बदलावी लागेल. या ठिकाणी शाळेच्या मुख्याध्यापकांचं नाव दिसेल जुन्या, या ठिकाणी शाळेचं ऑनलाईन कामकाज करणाऱ्या शिक्षकांचं नाव दिसेल किंवा शाळेचा email I D, mobile number या ठिकाणी दिसणार आहे. यामध्ये काय बदल करायचा असेल यासाठी आपण एडिट हा टॅब दिलेला आहे, यावरती क्लिक करावं.
यावरती आपण क्लिक केलं. या ठिकाणी head of school incharge type, जो काही रोल तुमचा असेल, हेड मास्टर असेल, प्रिन्सिपल असेल, असिस्टंट हेड मास्टर असेल, व्हाईस प्रिन्सिपल असेल, ॲक्टिंग हेड टीचर असेल, इन्चार्ज फ्रॉम अदर स्कूल असेल, जो या ठिकाणी तुम्हाला रोल असेल तो रोल आपण या ठिकाणी चूज करावा. त्यानंतर हेड ऑफ स्कूल शाळेचे मुख्याध्यापक काय आहेत, कोण आहेत, त्यांचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. मुख्याध्यापक मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर email I D टाकायचा आहे. आता या ठिकाणी जे शाळेचे मुख्याध्यापक आहेत तेच जर तुमच्या शाळेचं ऑनलाईन कामकाज करत असतील, म्हणजे तुम्ही स्वतःच असाल, तर आपण या ठिकाणी फक्त is respondent details same as head of school तर या चौकोनावरती क्लिक करावं, म्हणजे वरची माहिती या ठिकाणी खाली येणार आहे. जर तुमच्या शाळेचं ऑनलाईन कामकाज करणारे तुमच्या शाळेतले दुसरे शिक्षक असतील तर त्यांचं नाव आपण या ठिकाणी टाकावं आणि त्यांचा रोल जो काय असेल, टीचर असेल, हेड ऑफ स्कूल किंवा इन्चार्ज असेल, जो रोल असेल तो आपण या ठिकाणी चूज करावा. त्यानंतर शाळेचा mobile number, email I D या ठिकाणी असेल तो आपण टाकायचा आहे आणि या ठिकाणची सगळी माहिती भरून आपण अपडेट यावरती पा क्लिक करावं, म्हणजे तुमच्या शाळेची जी माहिती आहे पा कॉन्टॅक्ट डिटेल्सची ती या ठिकाणी अपडेट होईल. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला पुढची माहिती पा भरायची आहे, तर ती म्हणजे या ठिकाणी ॲडिशनल डिटेल्स अपडेट यावरती आपण क्लिक करून ती माहिती भरू शकतो. यासाठी आपण ॲडिशनल डिटेल्स अपडेट यावरती क्लिक करावं. या ठिकाणी ॲप्लिकेशन डिटेल्सची माहिती फिलअप करावी. माध्यमिक शाळांसाठी ही माहिती असणार आहे. ॲप्लिकेशन बोर्ड सेकंडरी असणार आहे, नेम ऑफ the board असेल, ॲप्लिकेशन नंबर असेल, application board higher secondary, name of the board, application number higher secondary असणार आहे. तर या ठिकाणी माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांसाठीची ही माहिती असेल. त्यानंतर खाली school recognition and upgradation details, तर या ठिकाणी प्रत्येक शाळेने माहिती पा चेक करावी. आता या माहितीमध्ये स्थापना वर्ष वगैरे असेल किंवा P P F M S I D असेल, अप्पर प्रायमरी से हायर सेकंडरी, तर या ठिकाणच्या माहितीमध्ये काही तुम्हाला बदल करायचा असेल, दुरुस्ती करायची असेल तर ही शाळा स्तरावर होणार नाही, कारण या ठिकाणी एडिट होत नाही. तर यामध्ये काही तुम्हाला दुरुस्ती करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला तालुका लेवलला कॉन्टॅक्ट करावा लागेल, त्यांच्याकडून या माहितीमध्ये योग्य तो बदल तुम्हाला करून घेता येईल. या ठिकाणी मीडियम वगैरे आहे, ही माहिती आपण चेक करावी. तर यामध्ये काही दुरुस्ती नसेल तर यामध्ये कोणत्याही प्रकारची अपडेट करण्याची आवश्यकता नाही. दुरुस्ती असेल तरच या ठिकाणी तुम्हाला तालुका लेवलला कॉन्टॅक्ट करावा लागेल. त्यानंतर आपल्याला पा पुढची माहिती भरण्यासाठी होम यावरती यावं. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची तुमच्या शाळेचं लोकेशन डिटेल्सची माहिती अपडेट करण्यासाठी हा टॅब आहे, यावरती आपण क्लिक करावं. यावरती आपण क्लिक केल्यानंतर या ठिकाणी शाळेचा ॲड्रेस असणार आहे, लॅटिट्यूड असेल, लॉंगिट्यूड असेल, पिनकोड असेल, असेंब्ली कॉन्स्टिट्यून्सी असेल आणि या ठिकाणी केंद्र असणार आहे. यामध्ये काही माहितीमध्ये बदल करायचा असेल तर आपण एडिट यावरती क्लिक करावं. या ठिकाणी लॅटिट्यूड, लॉंगिट्यूड यांची माहितीमध्ये तुम्हाला बदल करता येईल, पिनकोड बदलता येईल. या ठिकाणी असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी जे असेल तर ती या ठिकाणी आपण चूज करावी. या ठिकाणी जे केंद्र असेल ते आपण या ठिकाणी केंद्र चूज करावं आणि अपडेट यावरती क्लिक करावं. अशा प्रकारे या ठिकाणची माहिती अपडेट होईल. तर अशा पद्धतीने या ठिकाणी जे चार टॅब दिलेले आहेत त्या प्रत्येक टॅबमध्ये जाऊन जो काही योग्य बदल करायचा असेल तो आपण या ठिकाणी बदल करावा आणि योग्य तो बदल करून माहिती अपडेट करावी, म्हणजे या ठिकाणची माहिती पहा अपडेट होईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला स्कूल प्रोफाईलमधील जी माहिती आहे ती भरता येणार आहे. जर या ठिकाणची माहिती अपडेट झाली नाही किंवा ठिकाणी जुनेच मुख्याध्यापक शिक्षण शिक्षकांचं नाव असेल त्या ठिकाणी तुम्हाला स्कूल प्रोफाईलमधील माहिती भरत असताना अडचणी येऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून स्कूल डिरेक्टरी मॅनेजमेंट यामध्ये जाऊन शाळेची मुख्याध्यापकांचं नाव, शिक्षकांचं नाव किंवा या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर, ॲडिशनल डिटेल्समधील माहिती कशा पद्धतीने भरायची या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.